काळ्या मातीत घाम गाळणाऱ्या बैलांचा एक दिवस आणि तोही ढोल ताशांच्या गजरात. होय, राधानगरी तालुक्यात आज पारंपरिक उत्साहात बेंदूर सण साजरा करण्यात आलाय. आपल्या बैलांप्रतीची कृतज्ञता व्यक्त करत शेतकऱ्यांनी आज बैलांना नटवून सजवलं आणि पुरणपोळीचा बेत घातला. राधानगरी तालुक्याच्या पश्चिम भागातील गावांमध्ये आज पारंपरिक ढंगात उत्सव साजरा झाला. निमित्त होतं बैलपोळ्याचं, म्हणजेच बेंदूर सणाचं. शेतकरी बांधवांनी आपल्या जीवाभावाच्या बैलांना सकाळपासूनच गरम पाण्यानं आंघोळ घालून शेंदूर लावून अंगावर आभूषण चढवली आणि खाऊ दिली पुरणपोळीची गोड मेजवानी. पारंपरिक ढोल, ताशे, लेझीम आणि टाळ मृदुंगाच्या गजरात गावागावातून बैलांची मिरवणूक काढण्यात आली आहे. काळ्या मातीतून सोनं पिकवणाऱ्या या बैलाचं महत्त्व आजही किती आहे हे या उत्सवातून ठळकपणे जाणवतं. भात पिकाची रोपलागण पूर्ण होताच बैलांसाठी साजरा होणारा हा एक खास दिवस विश्रांती, सन्मान आणि प्रेम यांचा संगम असलेला बेंदूर. राधानगरी शहरासह परिसरातील शेकडो शेतकरी या सणात सहभागी झाले. दमदार पावसाच्या सरींमध्येही उत्साह कमी झाला नाही. आधुनिकतेच्या युगातही आपल्या पारंपरिक शेती पद्धतीशी नातं जपणाऱ्या शेतकऱ्याचं हे अनोखं उदाहरण ठरलंय.